हे आमचं नैवेद्याचं ताट रेडी आहे पूर्णपैकी. इकडे पापडी वगैरे ठेवले मागे आहे ते. सर्व कामं वगैरे उरकल्यानंतर मी सहज मोबाईल घेतला आणि चेक केलं तर मला 4500 रुपये आले होते लाडकी बहीण योजनेचे. 3 महिन्याचे 3 हप्ते एकदमच आले. कधीपासून वाट पाहत होती पण आले फायनली. नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आहे सर्वपित्री अमावस्या, म्हणजेच काव काव आपल्या पूर्वजांना जेवण द्यायचं. तर आमच्या बाबांना घास ठेवायची, म्हणजेच आज मिस्टर काव काव करणार. आमचे बाबांना जाऊन 7 वर्ष झाली, तर आज 7वा कावकाव आहे हा. आणि मग माझी ती तयारी चालू आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय केले ते. या मी काल अळूवड्या बनवल्यात. 1 2 3 4 5, आपल्या नेहमीप्रमाणे 5 झाल्या अळूवडी. पानं जास्त आणली होती ना यांनी, यांना सांगितलं की थोडी 2 5 6 पानं आणा, कारण घरी पण पानं आहेत. तर यांनी एवढी 40 पानं आणली. मी पण खूप हुशार ना, जास्त जास्त पाणी लावून मस्त मोठ्या मोठ्या जाड जाड केल्या. कुठे छोट्या छोट्या बनवता, 8-8 पाने लावली असेल प्रत्येकीत. बघा किती जाडी झाली बघा. आणि ह्या रात्री बनवल्या पोळ्या मी, असं थोडे बाहेरच ठेवले की कशा मस्त नरम राहतात ना, फ्रीजमध्ये ठेवले की कडक होतात, बाहेरच ठेवले होते. आणि आमच्या भाग्याने नैवेद्य खाऊन पण टाकला रात्री. असं लहान मुलांनी खाल्लं तर काही प्रॉब्लेम नसतो, त्याच्यामुळे मी तिला झाल्या झाल्याच दिली. आणि बाकी अजून करायची मला. आणि मला भाग्याने कालच सांगून ठेवलं आहे की मम्मी मला उद्या उठवू नको, उद्या सुट्टी आहे ना, तर मला उठवू नको. आणि म्हणते उद्या कावकाव पण आहे. तर आता मी कशाला हिला सकाळी लवकर उठवणार. मी तिला बोलली की झोपले तीच बरी आहे, कारण उठली की तिचं काही ना काही सुरूच होतं, हे दे ते दे, असं तसं गोष्टी गप्पा गोष्टी असं. तर अजून तरी ती निदान झोपले. इकडे मी आता तळल्यात अळूवड्या, पापड पापडी, कुरडई आणि ही 7 भाज्या, म्हणजे एकत्रच 7 भाज्या. आणि ह्या मी बनवल्यात चामट्या.
वाव, पुऱ्या किती मस्त फुगल्यात.
कोणासारख्या?
तुझ्यासारख्याच. मध्ये मध्ये कशी फुगते तू?
बघा मस्त पुऱ्या नाहीत त्यात,
चामटे
चामट्या आहेत तांदळाच्या पिठाच्या. इकडे भात आहे आणि हे चिंबोऱ्या बनवल्या, दोनच भेटल्यात, एक छोटी आणि एक मोठी, मग तेवढ्याच.
आणि पोळ्या आणि हे पानं आणलेत. या दिवशी हे पानं लागतात. शहराकडे विकत मिळतात आणि आमच्याकडे फुकट मिळतात गावाकडे, कारण आमचंच झाड आहे ना त्यामुळे.
हे बघा, आता आम्ही आता काव काव, आज काव काव येतं. आज आम्ही नैवेद्य दाखवतो काव कावला. आणि आता आम्ही पूजन करतोय. अजून पूजन नाही झाला. तुम्ही त्या ब्लॉगमध्ये पाहतच असाल. Bye bye.
हे ताट वरती ठेवायला आमच्या बाबांसाठी आणि हे चुलीच्या इथं ठेवतात. आता का ठेवतात ते मला नाही माहिती, पण ठेवतातच. मी विचारलेलं एकाला, पण तरी म्हणतात का ठेवतात. असली नसली माणसं तरी ठेवायचं. आणि हे तसं नॉनव्हेज ठेवायचं नसं ताटावर पण इकडे ठेवतात. तर त्याला काय करायचं? आणि काही ठिकाणी सात भाज्या म्हणजे वेगवेगळ्या सात भाज्या बनवल्या जातात, पण आमच्याकडे अशी सर्व मिळून सात भाज्या बनवतात. हे आमचं नैवेद्याचं ताट रेडी आहे पूर्णपैकी. इकडे पापडी वगैरे ठेवले मागे आहे ते. हे आमचे बाबा गेले आता निसनीवरती. मिस्टर, आमची निसन शेजाऱ्यांनी नेलती. देऊ का ताट? थांबा. शेजाऱ्यांनी आमच्या निसन नेऊन दिली. ती 5 मिनिटात आणून देतो म्हणाले आणि अर्धा पाऊण तास झाला तरी आणून दिली नाही. शेवटीला आणायला लागली जाऊन. <laughs> ना भाग्या, असंच करतात आमचे शेजारी, निसन नेतात ना आणून देत नाही. घोडा किती मोठा आहे तो, मांडवाच्या खाली घोडा आहे. आणि आमचा शेरू. बाबा आमच्या तिकडे पूजा करतायत आणि शेरू दाखवते. आणि आमचा शेरू हा गे बाई.
हे पहा, आमची भाग्या कशी दर्शन घेते आणि तिला पण वरती जायचं होतं पाहण्यासाठी आणि मग नंतर मी पण दर्शन घेतलं.
शेरू, शेरू वरती. अगे बाई, तुला नाही दिला, तुला देऊ का? थांब देते. तू कुठं?
आणि आता मी चुलीच्या इथे पण नैवेद्य ठेवलं आहे. चेऱ्याचं पान आहे आणि त्याच्यावर नैवेद्य वाढलाय.
भाग्या, काल काय करामत केली होती तू? मी पुरणपोळ्या लाटताना शेवटची भाग्याने लाटली, कारण ती पहिल्या पोलीपासून आलेली, पण मी तिला बोली शेवटची देणार. मग ती तिने लाटली शेवटची पोली, तिने व्यवस्थित लाटली. आणि मग काय केलं तू?
मी पोळी खायला मम्मीला सांगला का मला पोळी दे खायला ना, त्या पुरणपोळीच पडलं.
<laughs> मला बोलते पोली दे खायला, बोली धर तुला देते. आणि ती उठायला गेली आणि मी तिथे लाटून ठेवल्या होत्या बाजूला. अशी भाग्य लाटण्यावरून सरकली पण पोलीचे एक बाजूच घालवली आणि बोलते की ती पोली आपण उद्या बाबाला देऊ. आणि आमचे बाबा खायला बसलेत, बहुतेक तीच घेतले का काय. इकडे नाश्ता चालू आहे.
पापडी खाते पापडी.
कैसा लगा? तिथे लागलंय. कसं झालंय बाबू?
एक नंबर.
बाबू थांब, जेवण पण पाहता ना. पुरणाच्या पोळीच जेवण करील तुला, तू लगीन करशील का? आता बोला.
हा मा अरे.
<laughs> मग एवढी दोन दोन लग्न करायला केला ना, आता वाद झाला. कोणताही सण असला की कसं सण आलाय हे उरकायचे ते उरकायचे, भरपूर घाई असते ना आधी. आणि सण काय थोड्या वेळामध्ये लगेच होतो, पण आपली आधीची धावपळ किती असते ना. तसं सर्व सकाळी काय घाईच होती, सर्वांचीच असते. जसं माझं काही लवकरच उरकलं होतं, 8:30पर्यंत सर्व उरकलं होतं, पण थोड्या वेळाने काव काव केला, 9:30पर्यंत केला. आमचे बाबा म्हणजेच माझे सासरे जाऊन 7 वर्ष झाली, 6 वर्ष कंप्लीट झाली आणि 7वं वर्ष लागले. पण हे त्यांचं 7वं कावकाव आहे. माझ्या लग्नाच्या आधीच वारलेत. आता सर्व कामं वगैरे उरकलेत, फक्त शेवस्यामीला जेवण घातलंय आता, म्हणजे बनवायला ठेवलंय. आणि त्यांना आता मस्त गोडगोड पोळी देते. <laughs> मी काय सण वगैरे असला किंवा असं काही असलं की त्यांना देते थोडंसं, त्यांना पण ना, त्यांचा पण सण साजरा ना. भाग्या रात्री बोलत होती की पोळ्या आत्ता कशाला केल्या, सकाळीच बनवायच्या ना, सकाळी पोळ्यांची घाई नाही होत का? एक तर मी रात्रीच बनवल्या. रात्री म्हणजे दरवेळेला तरी कधी पोळ्या बनवायच्या असल्या की लेटच होतं, 1-2 वाजतात रात्रीचे, कारण की ते गार थंड होतील तेव्हा त्या भरून ठेवायला लागतात. पण आज नाही, आज मी 9 वाजताच रात्री बनवल्या. तर ती बोलते सकाळी बनवायच्या. एक वर्ष मी सकाळीच बनवल्या होत्या पुरणपोळ्या. मला आदल्या दिवशी नव्हतं जमलं तर मी सकाळी 4 वाजता बनवलेल्या उठून लवकरच, पण आता मी आदल्या दिवशीच बनवल्या. तळा त्या दिवशी आमचा भरपूर आटला होता, पण त्या दिवशी पाणी पडलं ना 2-3 दिवस फुल भरला होता. आणि इथे मोटरचं पाईप टाकले, कारण की आम्ही इथला हा पाणी घरामध्ये भांडी वगैरे घासायला, कपडे धुवायला घेतो ना. इथेच दगड आहे, या दगडीपर्यंत फुल पाणी असतो. मग इथे जवळ असला की मी इथेच कपडे धुते, कारण की जर पाणी त्याला जर उलटून चाललं असेल, पाणी वाहत असेल तर मी इथे कपडे धुते, नसेल वाहत तर मग ओलावर जाते, नाही तर मग घरी धुते तिकडे मांडवामध्ये. कारण की कसं साबणाचं पाणी वाहून जातो ना, जर नसेल वाहत पाणी तर मग नाही धुत, कारण की तोच पाणी आम्हाला कपडे धुवायला घरात वापरायला घेते ना, आंघोळीसाठी. नळ नाही आले आमचे, नळ काय झाले काय माहिती, 4-5 महिने आलेच नाही नळ.
हा पाणी टिकतो 2-3 महिने अजून, नंतर नाही टिकणार. किती किती स्वच्छ आहे बघा पाणी. काय केलं हे बघा, बांगडी नवीनच घेतली घालायला आणि तिचे घुंगरू तोडून ठेवले.
मी बघितलं म्हणा मी तो दोन तीन.
अँगल असा लावायला लागेल त्याला. जर दुसऱ्या बांगड्यांचा पण असाच तोडून ठेवला तिने.
कुठे आहे अँगल का?
आमची जास्वंदी बघा कशी मस्तपैकी नटले. भरपूर फुले आलेत आज. तरी पण मी आज सकाळी देवपूजा करण्यासाठी, देवाला फुले वाहण्यासाठी 10 फुले तोडली. आणि वरती तरी किती आहेत बघा, 30 तरी असतील बहुतेक. भरपूर उमलले आता. तसे इथून येणारे जाणारे असतात, ते नेतात फुलं कल्या बाप्पासाठी. तर आज मला भरपूरच खाली भेटली होती आणि कळ्या पण भरपूर आल्यात खाली. तरी भरपूर आम्ही फांदी तोडली होती पावसाळ्यामध्ये, तरी ती वाढतातच. आणि मस्त वाटतं ना लाल लाल रंगाची फुलं. आज नाही नेली वाटतं लोकांनी कोणी, कारण भरपूर कळ्या आहेत अजून.
ह्या ज्या 7 भाज्या असतात ना, त्या मला खूप आवडतात. 7 भाज्यांची भाजी, कारण की ती वर्षातून आपण एकदाच करतो ना. तसं एरवी जरी त्या मिक्स करून भाज्या केल्या तरी ती टेस्ट तेव्हा नसते जी आज असते. असंच मी कॉलेजला होते तेव्हा मी कॉलेजला गेली आणि ताईने ना, आमची मोठी ताई आहे ना, तिने माझ्या वाटणीची भाजीच खाऊन टाकली होती. मला जाम राग आला होता. तर बोलते असू दे घे, त्याला काय झालं. आता मला तेव्हाच खायला भेटली ना ती भाजी वर्षातून एकदा, मला ती पाहिजे होती. खूप राग आला होता आमच्या ताईचा. बोलते असू दे घे, पुढच्या वर्षी माझ्या वाटणीची तू खा. म्हणजे <laughs> पुढच्या वर्षी खा मला बोलली होती. आत्ता व्हिडिओ पाहते का नाही ग तू? आज मला ना आज आठवण आली ती त्या गोष्टीची. सर्व कामं वगैरे उरकल्यानंतर मी सहज मोबाईल घेतला आणि चेक केलं तर मला 4500 रुपये आले होते लाडकी बहीण योजनेचे. 3 महिन्याचे 3 हप्ते एकदमच आले. कधीपासून वाट पाहत होती पण आले फायनली. पोस्टाच्या अकाउंटवर आले. झाली बाबा एकदाची मी लाडकी बहीण. सावत्र होती आधी, आता लाडकी पण नाही, काकाची मुलगी झाली मी. आणि मी खूप खुश आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आले, बहुतेक आमच्या बाबांचा आशीर्वाद. खूपच आनंद झालाय मला, एकदमच आले ना पैसे. आणि आमचे मिस्टर मागून हसतायत, कारण की त्यांना सारखं विचारायचे ना मी थोडासा, त्यांना पण टॉर्चर करत होती, माझंच नाही आलं, माझंच नाही आलं, माझं मागून भरलं त्यांचं आलं, पण आले. आता भाग्या पण हसते, भाग्या पण बोलते झाली माझी मम्मी लाडकी बहीण, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण झाली बोलते. असो, आता एवढे आले ना, पुढचं तर नाही कुणी पाहिलं, एवढे आलं तेवढे आलं. तुला काय बोलायची, मला पैसे आले तर, रुपये आले तर.
तू आराम करत जा, मी भांडी घासतो. तू मोठी होऊन तुझी लाडकी बहीण झाले ना.
अगो बये बये, मग आता तू सगळी कामं करणार का?
हा मग.
हम्म.
हो.
मग पैसे आले, तुला काय वाटते? खुश आहे का तू? नाही खुश?
खुश आहे.
खुश आहे. तुम्हाला काय म्हणायचे या गोष्टीवर?
मला काही नाही म्हणायचं, मला मागे द्यायला लागलं असं नसतं आलं तर. एवढंच, बाकी नाही काय म्हणायचं.
यांना मी बोलली होती, जर माझं पैसे नाही आलं ना तर मी तुमच्याकडून घेईल पैसे. आता वाचलं ना तुमचं. आत्ता वाजलेत संध्याकाळचे 4 आणि आम्ही सर्व चाललो गावामध्ये. आयब्रो करायला पण जायचे गावामध्ये आणि इकडे दुसरे पैसे काढण्यासाठी पण जायचे. एवढे काही पैशांचे हे नाही आहे, पण आता चाललंय तर मग काढावे म्हटलं, ती खुशी वेगळीच आहे ना. असं उद्या काढले तरी होतील, पण मला आत्ताच काढते मी पैसे. तर आता एका फेरीमध्ये दोन काम होतील ना, गावात पण काढून देतात पैसे. गावामध्ये ते आधार केंद्र आहे ना, त्यामध्ये सर्व ऑनलाईनची कामे होतात. तर मग आता एका फेरीत दोन कामं. आणि 4 वाजले आणि एवढा काळोख झालाय, पहा किती काळोख झालाय. खूप जोरदार पाऊस आलाय आणि थेंब थेंब पाऊस पडतोय. पण आता भाग्य मी आणि हे चाललेत आम्ही. जोरातच पाऊस आले, चला पटकन, जोरात पाऊस आला.
बारिश आ गई.
लाडकी बहीण योजनेचे रुपये विड्रॉ केले आणि नंतर मग जायचं होतं गावात. कपडे, भाग्याचे कपडे दिले होते शिवायला आणि माझी साडी वगैरे दिली होती, तर ते पण आणायची होती. मग ते आणलं आणि विड्रॉ केले. पण हे मला घाई होती, त्याच्यामुळे मी त्या दुसऱ्या ताईकडे जायचं होतं. मग यांना तो पण तिथे थांबवलं. मग मी लगेच भेटले काढून, पण यांना म्हटलं तुम्ही थांबा, मी लगेच जाते. मग आम्ही दोघी आलो आणि मग आता आम्ही दोघी घरी चाललो. मिस्टर आहेत गावामध्ये आणि आम्ही चाललो चालत चालत.
मला मला.
चहा प्यायला आणि पुरणपोळी खायला. आता मी घेतली पुरणपोळी खायला. टेस्ट तर केलीच नाही आहे. आता संध्याकाळी वाजले 5. मला अशा पोळी ना जाड जाड आवडते, असं असं खाल्ल्यासारखं वाटतं. भाग्या बोलते मस्त झाल्यात गोड गोड. तर आत्ता घेते मी खायला. कशी झाली ती भाग्या पुरणपोळी, तू मगाशी बोलली?
मस्त झालती, गोड गोड.
गोड गोड.
हो.
तू किती खाल्ले मग?
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
5 नाही, पण आमच्या भाग्याने कालपासून आमच्या भाग्याने 2.5 पोळ्या खाल्ल्यात.
बासा का आता पचल्या पाहिजेत छान ती जीवाला कर आता. 4000 रुपये विथड्रॉ केले आणि 500 रुपये अकाउंटला ठेवले. ती आमची भाग्य दाखवते.
या मंडळी जेवायला. पैसे मिळाले तर साधीसुधी पार्टी, चिकन पुलाव आणि चिकन पकोडा.
दीदीने आवाज दिला तर लुडो लगेच गेला ना, आता तो जास्त वेळ नाही टिकणार तो.
झोप चल ये. ये तू झोप चल.
बघू हा का.
ये झोपाला यायचं.
माझे तेरा माझे ते
ये झोपाला. झोपाला यायचं. झोप. झोपला द्यायची. झोप का थोडी. झोप झोप. झोप लुलो. झोप.
लुलो झोप, बाबाची बोबडी वल्ली लुलो.
ए लुलो झोप लुलो.
आता बघू हा का तो काय करतो.
झोप. हा, तुला असं करू. हा असं असं करू.
भाग्य कशी हसते कुदू कुदू. आता कसा उजेड उजेड. हे देखो वो मेरे पास ही आएगा. माझ्या पोगा आहे ना तो, माझ्या पोगा आहे ना. त्याने काय केलं का भाग्य लगेच बोलेल, जा तुझ्या पोरगा उठला जा. लुडोनी लगेच काय केलं का लगेच भाग्य बोलेल, जा तुझ्या पोऱ्याला दे, जा तुझ्या पोरगा उठलं बघ. मी बोलते ना त्याला दे ग अच्छू दे. माझ्या बाबू येतो, माझ्या बाबू आहे किती गुणाचे आहे बघा. त्यांच्याकडे जाऊन माझ्याकडे झाला ना बुबुडी. आता परत जाईल.
जेवणाची एवढ्या लागल्यात गे बाप्पाच्या दर्शन घे.
हा
गरम गरमच आहे.
परत गेला आता भाग्याच्या इथे. ए त्याला वास लागला जेवणाचा, शिवस्यामीला जेवण द्यायचे तर तो बघा ओ आला गेला.
नाही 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 नाही.
आणि आमची भाग्य मॅडम झोपत नाही लवकर.
मला भूक लागली.
मग नको झोपू, जागीरा.
मला माहित झोपून
तिला बाबांनी झोपवली का भाग्य आमची लवकर झोपते, मी झोपवल्यावर नाही. झोपा.